बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा म्हणजे एक प्रसिद्ध गाव आणि या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे प्राचार्य अशोक भगवानराव गदादे सर. सुशिक्षित कुटुंबामध्ये जन्मलेले हे गदादे सर आपल्या उत्कृष्ट कामामुळे सर्वत्र प्रसिद्ध झालेले आहेत. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असे कार्य चालवलेले आहे. कडा येथील gangai फार्मसी कॉलेजमध्ये ते प्राचार्य म्हणून सध्या कार्यरत आहेत. आईवडिलांवर प्रचंड प्रेम करणारे हे प्राचार्य अशोक गदादे सर आपल्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सदैव कार्यरत असतात, म्हणून दूरदूरवर त्यांच्या कार्याची ख्याती आहे. यामुळे अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या अशोक गदादे सर यांच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव अशोक भगवान गदादे. माझं क्वालिफिकेशन एम फार्म आहे. मी सध्या आनंद चॅरिटेबल संस्था संचलित gangai फार्मसी कॉलेज कडा या ठिकाणी प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. मी गेल्या तीन वर्षापासून प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. त्याआधीही माझ्याकडे इन्चार्ज आणि एच ओ डी पद होतं. मी प्रा प्राचार्य म्हणून काम करत होतो. माझ्यासोबत मा माझ्या या करिअरमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईवडिलांचा फार मोठा सपोर्ट आहे. आईवडिलांनी मला नेहमीच प्रोत्साहन दिलेले आहे. याचबरोबर माझे परिवार जो आहे, माझी पत्नी आणि मुलांचाही असं सहभा फार मोठा सपोर्ट आहे. कारण मी जे जे निर्णय घेतले माझ्या मुलांना आणि माझ्या पत्नीला मान्य झाले होतात, त्यामुळे त्यांचाही माझ्या सक्सेसमध्ये फार मोठा वाटा आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी प्राचार्य पदावर कार्यरत असताना एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की मुलं जे आहे ते घडली पाहिजेत. मी माझ्या इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना मला ज्या अडीअडचणी आल्या किंवा मला ज्यावेळेस मी माझं करिअर सुरू केलं होतं, मला मार्गदर्शन भेटलं नव्हतं, तर ते मार्गदर्शन कुठल्याही मुलाला कमी पडू नये हा माझा उद्देश असताना मी विद्यार्थ्यांना हे नेहमीच मार्गदर्शन करत असतो.
खूप दिवसापूर्वी एक गाणं आलं होतं की ये तो सच है की भगवान है, है मगर अनजान है, धरती पे रूप माँ बाप का. बस आई वडील आपले हे दैवत असतात, आई वडील आपले भगवान असतात आणि साक्षात मग वडिलांचं नावाचं भगवान असेल तर तर मग मला असं वाटतं की देव आणि वडील हे काही वेगळे नाहीत, एकच आहेत.
आज या मुलाखतीच्या माध्यमातून मी अशा व्यक्तीला मांडत आहे की ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा रोल जर कोणाचा राहिला असेल तर एक वडील आणि आई, आणि त्याच्यानंतर या ठिकाणी शिक्षण सम्राट धोंडे साहेब, माजी आमदार धोंडे साहेब. अगदी आपण पुढं जातो, परंतु ज्यांनी आपल्याला घडवलं, ज्यांनी आपल्याला साथ दिली, ज्यांनी आपल्याला आशीर्वाद दिले त्यांना विसरायचं नसतं. अगदी विद्यार्थी आपलं दैवत हे समजून कामं करणारे प्राचार्य अशोक भगवान गदादे सर आज आपल्या भेटीला आहेत. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. सुरुवात करूया अगदी तुमच्या बालपणापासून. वडील तुमचे पेशाने शिक्षक नाही का, आणि शिक्षक म्हटल्यानंतर घर घरातला माहोल वेगळा असतो, काही सांगायची गोष्ट नाही आहे.
बरोबर. हं,
एक आदर्शवाद नाही का, प्रामाणिकपणा, अनेक गोष्टी वडिलांनी शिकवल्या. तर आम्हाला विचारावं असं वाटतं की एक आदर्श शिक्षक भगवानजी गदादे सर यांनी तुमचं आयुष्य कसं घडवलं, काय नेमक्या आठवणी ते सांगा.
हं. वडिलांचं नेहमीच ड्रीम्स मोठं होतं की काहीतरी माझ्या मुलांनी, कारण वडील शिक्षक होते परंतु ते लॅब टेक्निशियन होते, म्हणजे त्यावेळेस त्यांना तुटपुंजा पगार होता, पण मा बाकीच्या त्यांच्या मित्रांचे मुलं मोठं मोठं होत होते. आम्ही दोन भावांनी काहीतरी मोठं करावं अशी त्यांची इच्छा असायची. बऱ्याच वेळा ते स्ट्रिक्ट वागायचे आणि कधी कधी आम्हाला पटत नव्हतं, पण आई जी आहे नेहमी त्यांची बाजू घ्यायची आणि एक रिस्पेक्ट आई आणि वडिलांबद्दल इतका होता की जे आई आणि वडील सांगतात ते बरोबर सांगतात, ते आपल्या फायद्याचं सांगतात, हे सुरुवातीपासून आम्हाला माहीत होतं. त्यामुळे आम्ही दोन्ही भावांनी त्यांचं शंभर टक्के ऐकलं.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. तुमचे वडील जे बोलायचे तसं चालायचे आणि समाजामध्ये देखील त्यांचं नाव होतं वेगळं नाही का, की एक प्रामाणिक व्यक्ती.
हां. हं.
तर ज्या वेळेला आपला आदर्श, आपला आपलं दैवत हे प्रामाणिक असेल तर निश्चितपणे आपल्यालाही घडता येतं. वडिलांकडे लहानपणी पाहत असताना कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात आल्या की अरे आपल्याला हे असं व्हायचं आता, किंवा आपलं असं वागायचंय, आपलं असं बोलायचंय?
वडिलांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती इमानदारी. आणि वडील त्यावेळेस लॅब टेक्निशियन होते, परंतु त्यांच्याकडे ॲडमिशन डिपार्टमेंट होतं आणि आणखीन काही जबाबदाऱ्या, इतर जबाबदाऱ्या ते सांभाळत असताना वडील कधी एक्झाम, परीक्षा विभाग की त्यांच्याकडे असायचा. वडिलांकडे इमानदारीने विद्यार्थ्यांसाठी काहीतरी चांगलं करावं, विद्यार्थ्याचं कधी नुकसान करत नव्हते आणि त्यामुळं कर्जत शहरामध्ये वडील होते आणि ते वडिलांचं नाव फार चांगलं झालं होतं की एक इमानदार शिक्षक म्हणून, आणि ही गोष्ट आम्हाला फार अभिमानास्पद होती. आणि त्यामुळं याच गोष्टीमुळं असं की आम तरुण वयात मला पण काहीतरी चुकीचं करावं वाटायचं, पण वडिलांची इमेज एवढी चांगली होती की कधीही धाडस झालं नाही. एक गोष्ट लक्षात होती की जर मी काही चुकीचं केलं तर माझं नाव खराब होणार नाही, माझ्या वडिलांचं होईन, म्हणून माझ्याकडून कुठलंही त्यावेळेस चुकीचं काम झालं नाही.
मला प्राचार्य साहेब असं म्हणावं असं वाटेल की आईवडिलांनी सुद्धा एवढं सुंदर वर्तन ठेवावं की लेकरांना मनात जरी आलं तरी त्यांच्या त्यांच्याकडनं कुठे चूक होणार नाही, नाही का? कारण तुम्ही असं आता म्हटलात की वडिलांची इमेज एवढी चांगली होती की कधीच असं वाटलं नाही की आपण चुकीचं वागावं, नाही का?
हां.
कारण वडील आपल्यासमोर आदर्श चांगले पाहिजेत आणि तुमच्यासमोर ते होते खरं तर, नाही का?
हं.
अगदी वडिलांनी एक आदर्शवाद तुम्हाला घालून दिला. कर्जत या ठिकाणी बालपण गेलं पूर्णपणे.
बा बालपण कर्जत आहे.
काय काय नेमकं आठवणी बालपणीचं? तुमचं शिक्षण असेल, शाळा असेल, तुमचं महाविद्यालय.
कर्जतच्या बालपणामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन गोष्टी. एक तर महात्मा गांधी विद्यालय, ज्या शाळेने मला घडवलं आणि त्या शाळेमधले सर्व शिक्षक मला आजही आठवतात. आजही मी त्याला भेटल्यानंतर त्यांना नमन केल्याशिवाय राहत नाही. माझे सर्व शिक्षक माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. परवाच मला वांगडे सर भेटले, मी रसभर चौकामध्ये त्यांचे दर्शन घेतलं. म्हणजे माझे जे निकम सर असतील, राजळे सर यांचा आणि कुंभार सर यांचा फार मोठा हातभार आहे, त्यांनी मला घडवलं. आणि त्या व्यतिरिक्त दुसरं जे कर्जत शहरामधलं भांडेवाडी हे ठिकाण आहे, हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं. जिथं मी घडलो आहे युसुफभाई कॉलनी म्हणून, ते आता भांडेवाडी मोठं झालेलं आहे. आणि माझे मित्र जे आहेत आजही मला साथ देतात. माझे जे बार अकरावी बारावीचे जे मित्रमंडळी आहेत, आमचा ग्रुप आहे, हे आजही आम्ही कॉन्टॅक्टमध्ये सर्व.
सर, जेव्हा आपण मोठे होतो आपल्या काही दिशा ठरलेल्या असतात, नाही का? तुम्ही काही काळ म्हणजे आज प्राचार्य आहात ही ओळख आहे खरं तर, पण काही काळ तुम्ही अगदी जॉब पण केलेला आहे, नाही का? आठ वर्ष जवळपास कंपनी जॉब त्याला म्हणूया आपण, तर तो अनुभव काय नेमका?
हां, त्या ठिकाणी मला डिसिप्लिन मार्केटिंगमध्ये शिकायला. मी ॲक्च्युली मी ज्यावेळेस कलाकार होतो, मी ॲक्च्युली मी कविता फार करायचो.
अच्छा, मार्केटिंग केलेलं.
हां, पूर्वी मी आता वीस पंचवीस वर्ष झालं कुठली कविता केली नाही, पण पूर्वी मी फार कविता करायचो आणि मी कलाकार होतो. परंतु एक प्रोफेशनल कोर्स, वडिलांना इच्छा होती की बाबा तू प्रोफेशनल कोर्स करावा, डॉक्टर व्हावं. डॉक्टर नाही, मग मी फार्मसीला ॲडमिशन घेतलं. तिथं मला जे मित्र भेटले त्या मित्रांकडून मी शि शिकलो. तसंच या ठिकाणी कर्जतमध्ये पण मी हे मार्केटिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाचं डिसिप्लिन. म्हणजे आज मला ते प्राचार्यपदावर काम करत असताना त्या मार्केटिंगमध्ये असलेलं डिसिप्लिन जे बॉस माझ्याकडून करून घ्यायचा ते आज मी स्वतः करतो.
वा.
आणि मी स्वतः माझ्या स्टाफला सांग सांगत नाही, मी करतो आणि मग ॲटोमॅटिक माझा स्टाफ करतो.
काळानुसार भूमिका बदलत जाते आणि फार कमी लोकांना ते नशिबात असतं खरं तर, नाही का?
हो, बदलत आहे.
देवसुद्धा काय करतो की तुमची पात्रता पाहून तुम्हाला भूमिका अगदी बहाल करतो खरं तर. अगदी मार्केटिंगचा अनुभव, अगदी मार्केटिंगच्या निमित्ताने, त्या जॉबच्या निमित्ताने पूर्ण महाराष्ट्रावर फिरता आलं. कोकण असेल, पुणे असेल, इकडं सोलापूर असेल, अगदी हा फिरस्ती जॉब होता. आणि एवढं सगळं स्ट्रगल सुरू असताना मग कुठेतरी वाटलं की अरे आईवडिलांच्या जवळ गेलं पाहिजे, किंवा आईवडिलांची ती इच्छा होती की आपल्या मुलाने आपल्या जवळ राहावं.
हां
बऱ्याच वेळेला बघतो आपण की हल्ली पैसा खूप मोठा झाला आणि मग पैशासमोर आपल्याला बाकी लोक किंमत नसते. वडिलांखातर तुम्ही आला तिथं तुमच्या मूळ गावामध्ये, नाही का, आरणगावला, तर एक त्या काळामध्ये तुम्हाला जी संधी पहिली भेटली की आत्ता या ठिकाणी आष्टी विधानसभा मतदारसंघातील अगदी एक लोकप्रिय व्यक्तिमत्व माजी आमदार धोंडे साहेब नाही का, धोंडे साहेबांनी पहिला चान्स दिला.
हां.
काय सांगाल नेमकं की एक प्राचार्य म्हणून आतापर्यंत तुमचा जो काही कार्यकाळ आहे तो मला ऐकायचा खरं तर.
खरं तर दोन हजार सहाला मला ऑफर होती की कळलं होतं की कॉलेज चालू झालेलं आहे, पण मी कंपनीमध्ये बिझी होतो आणि दोन हजार सातला मी म्हणजे एक वर्ष उशिरा आलो जरी कॉलेज सुरू झालेलं, कारण मला येऊ का नाही, इंडस्ट्रीमध्ये मी चांगला सेटल होतो विचार करत असताना वडिलांनी मला प-, पुन्हा ते त्या ठिकाणी सपोर्ट केला, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नको.
हां,
वडिलांचा नेहमी मला सपोर्ट होता आणि वडिलांनी सपोर्ट केल्यानंतर तू एका ठिकाणी सेटल होती, मला वाटलं वडिलांच्या जवळ येऊ म्हणून मी आलो. आल्यानंतर मला प्राचार्य पदाची आजही अपेक्षा नाही, त्यावेळेसही नव्हती. आजही साहेब मला म्हणले ना, तू इथं विद्यार्थ्यांना शिकव, मी त्या ठिकाणी हसत खेळत शिकवणार आहे. मला फक्त काम करायचं होतं आणि मी माझं काम करत होतो, काम करत होतो. माझे प्राचार्य त्यावेळेस, अ, माझ्यासोबत माझे कलिग्स होते, सय्यद होते, कोले सर होते, अ, साबळे सर होते, बरेचसे लोक, मस्के सर होते. पण हे काम करत असताना यांनी मला मोठं केलं, गदादे सर चांगलं काम करा, हे काम साहेबांपर्यंत त्यांनी पोहोचवलं आणि मला त्यांनी काही काळापुरतं इन्चार्ज पद दिलं. आमचे जे लोक हायर एज्युकेशनसाठी गेले होते त्यामुळं इन्चार्ज, आणि ते काम त्यांना प-, पटलं. परंतु पुन्हा एकदा, अ, आमचे, अ, शिक्षक जे आहेत हायर एज्युकेशन घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याकडे चार्ज दिला गेला. त्यावेळेस मग तो चार्ज घेत नव्हते साहेब, ते म्हणायचे नाही तूच कर. नाही म्हणलं साहेब त्यांच्याकडे क्वालिफिकेशन आहे, मी या खुर्चीला सपोर्ट करणार आणि मी माझा सपोर्ट करत राहिलो. हे काम साहेबांना किंवा प्रशासकीय अधिकारी यांना, राऊत सर जे आहेत, विद्यार्थी सर यांना आवडलंच. परंतु खरं तुम्हाला मगाशी तुम्ही म्हणले क्वालिफिकेशन, खरंच सर माझ्याकडे क्वालिफिकेशन नव्हतं. माझं जे पी जी आहे हे नव्हती आणि आमच्याकडे कितीतरी पी जी असताना साहेबांनी आणि संस्थेने माझ्यावर विश्वास ठेवला, ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे क्वालिफाय लोक होते दुसऱ्या ठिकाणी त्यांना मिळत होते. मी म्हणायचो सर मी शिक्षकच ठीक आहे, मी तुम्हाला सपोर्ट करेल, मला प्राचार्यपद नको. नाही म्हणले तुम्हालाच प्राचार्य करायचं आहे आणि तुम्ही कसल्याही परिस्थितीत तुमची पी जी पूर्ण करून घ्या. संस्थेने आणि साहेबांनी सांगून माझं एज्युकेशन मी पूर्ण, त्यांनी मला पूर्ण करायला लावलं आणि प्राचार्यपद दिलं. माझं नव्हतं क्वालिफिकेशन, त्यांच्याकडे क्वालिफाय माणसं होते.
तुमच्याकडे क्वालिफिकेशन नव्हतं डिग्रीचं, परंतु पी जी पी जी नव्हती, परंतु तुमची कामं करण्याची पद्धत आणि डिव्होशन नाही का, किंवा वेळ वेळ देणं आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी पाहिल्या आणि लक्षात आलं की अरे ही व्यक्ती चांगली आहे बुवा नाही का.
हां, पी जी नव्हती, डिग्री होती. हां हां
मला असं वाटतं की मला चांगलं म्हणा म्हणून कोणी चांगलं म्हणत नाही, तर त्यासाठी आपण चांगलं असावं लागतं. आणि मला असं वाटतं की ते तुमच्यामध्ये आहे आणि ही सगळी कृपा तुमच्या वडिलांची खरं तर, आई वडिलांची नाही का, की आई वडिलांनी एवढं तुम्हाला चांगलं घडवलं.
वडिलांची.
सर सर एक विचारावं असं वाटतं की एक प्राचार्य म्हणून सतत अनेक गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं नाही का.
हां
अगदी कॉलेजचं नाव झालं तर प्राचार्यच, आणि काही नुकसान झालं तरी प्राचार्यच.
हां.
म्हणजे प्राचार्य म्हणजे एक आरसा असतो बघा. तर एक प्राचार्य म्हणून जी भूमिका आहे ती भूमिका सांगा सर.
सर्वात म्हणजे विद्यार्थ्यांना माझं असं सांगणं असतं की चांगलं आणि वाईट काहीच नसतं. मला माहीत नाही चांगलं आणि वाईट काय आहे. माझं असं मत आहे की विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की जी गोष्ट आपण केल्यानंतर आपल्या आईवडिलांना आनंद होतो, आईवडील म्हणजे हो ओके, ती गोष्ट चांगली. आणि जी गोष्ट आपण केल्यानंतर आपल्या आईवडिलांना वाईट वाटतं ती गोष्ट वाईट. मग जर एखाद्या विद्यार्थ्यांनी दारू पिली आणि ती आईवडिलांना चांगली वाटणारच नाही, तर विद्यार्थ्यांनी ते करू नये. चांगलं आणि वाईट याचं म- विश्लेषण या पद्धतीने करतो मी. हां.
मला असं वाटतं की माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये मला पहिल्यांदा ही गोष्ट कळाली की चांगलं काय आणि वाईट काय.
हां.
आईवडिलांना जे चांगलं वाटतं ते चांगलं आणि जे वाईट वाटते ते वाईटच आहे.
ते चांगलं. आई आईवडिलांना तुमचं गोष्ट पटली ना ते चांगलं, आईवडिलांना नाही पटली ते करू नये, बस विषय तिथं.
वा वा. मला असं वाटतं की या पद्धतीने जर लेकरांना समजून सांगितलं तर निश्चितपणे लेकरं ऐकतात सुद्धा, नाही का?
हां. हं, हं.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे माझा की आयुष्य प्रत्येकाचं वेगळं आहे, प्रत्येकाची भूमिका वेगळी आहे, नाही का?
हं. हं, हं.
प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. तर तुमचं आत्तापर्यंत हे जे आयुष्य आहे, तुमचं काही यशस्वी प्रवास आहे या प्राचार्य पदापर्यंतचा किंवा समाजात समाजाचं स्थान असेल, तर या पूर्ण यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
हं. हं.
म्हणजे कोणामुळे हे सगळं घडलं?
सर्वात आधी आई-वडिलांना, सर्वात आधी. त्याच्यानंतर मी माझ्या अ, जे माझ्या एज्युकेशन सिस्टममध्ये मी आलो, त्यानंतर मग धोंडे साहेब जे आहेत, ज्यांनी मला अ, खरं अ, प्राचार्यपद तर सगळे देतात संस्थाचालक, पण धोंडे साहेबांनी आणि आमचे प्रशासकीय अधिकारी जे अ, आहेत, अ, अ, त्याच्यानंतर आमचे डायरेक्टर डॉक्टर अजयदादा Dhonde, doctor D B Raut sir, Vidhate sir, Mauli Bolke sir, Buche sir, हे सर्व प्रशासकीय अधिकारी जे आहेत त्यांनी मला फ्री हँड दिला. म्हणजे मी घेतलेला निर्णय जो चुकीचा असला तरी त्यांनी मला सपोर्ट केला, चुकीच्याला सपोर्ट नाही केला, पण मला त्यांनी गायडन्स केलं, पाठीराखी केली, त्यांना मला, मला मार्गदर्शन करत राहिले. बाकीच्या ठिकाणी मी काम करत असतो तर बॉसगिरी केली असती, हे काय केलं काय, तसं नाही. मला फ्री हँड दिला आणि माझ्या सगळ्या त्यांची, अ, समजून घेतल्या गोष्टी, माझं काही गोष्टी आहे तर त्यामुळे त्यांना फार मोठं, हे जे करतोय मी तर त्यांचा फार मोठा सपोर्ट आहे संस्थेचा. आणि सगळ्यात मेन जे सगळ्यांसाठी असतात ते मित्रमंडळी जे आहेत त्यांचा नेहमीच मला साथ आहे, माझे जेवढे मित्रमंडळी आहेत.
मला असं वाटतं की आज प्रेक्षकांना या मुलाखतीतून काय कळालं असेल तर बाबांनो, चांगलं आणि वाईट काय आहे एकदा आईवडिलांना विचारा फक्त. आणि आईवडीलच हे असं एकमेव दैवत आहेत. भगवान है या नाही मालूम नाही, पण आईवडील आहेत.
हं.
आणि मग त्यांना एकदा विचारा फक्त, मी करतोय ते चांगलं करतोय का, का वाईट करतोय? तिथनं उत्तर तुम्हाला मिळतं आणि ते उत्तर नेहमी ऐकण्याची तयारी ठेवली तर चांगलं होतं. वडील सांगत होते, सर ऐकत गेले आणि आज जे काय आहेत ते वडिलांमुळे आहेत, आईमुळे आहेत. मला असं वाटतं की आईवडिलांनी प्रॉपर्टी कमवू नये, त्यांच्याही आईवडिलांनी काही कमवलं नाही. जर काय कमवलं असेल तर मुलांना शिकवलं आणि चांगला नागरिक बनवलं, एवढंच आईवडिलांनी करावं. मला असं वाटतं की ज्या ज्या व्यक्तीला वाटतं की आपल्याला उत्तम घडायचे त्याने एकदा प्राचार्य अशोकजी गदादे सरांना एकदा भेटलं पाहिजे. कारण चांगुलपणाची व्याख्या काय असेल तर अशोकजी गदादे सर. सर निश्चितपणे तुमचा हा जो जीवन प्रवास आहे तो अगदी कमालीचा वेगळा आहे, वेगळ्या वळणाचा आहे आणि पुढेही आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करावं, आईवडिलांचं आणखी नाव करावं आणि अनेक चांगले विद्यार्थी आपण ग्रामीण भागात घडवावेत, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra channel. धन्यवाद.